आम्हा सर्व तरुणांचे आशास्थान श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे विद्यमान चेअरमन, एक अभ्यासू व्यक्तिमत्व माननीय श्री अवधूत श्रीनिवास भोसले आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ कोसारी, श्रीनिवास भोसले कुस्ती प्रशिक्षण केंद्र कुंभारी, जत तालुका तालीम संघ व सर्व मित्रपरिवार कुंभारी, कोसारी, तालुका जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय श्री मनसूर चाचा खतीब यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक. त्यांनी दर्शवलेली सामाजिक बांधिलकी निश्चितच एक सर्वधर्म समभावतेची दर्शन करणारी अशीच आहे. त्यामुळे सर्व स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. सालाबादप्रमाणे आषाढी एकादशीनिमित्त वारकरी संप्रदायाची जिरग्याळ, एकोंडी व अनंतपूर गावची वारी पंढरपूरकडे प्रस्थान केली. यावेळी वारी डफळापूर गावी आली असता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे वारकऱ्यांना अल्पोपहाराची सोय करून शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी पक्षाचे अध्यक्ष, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक मनसूर चाचा खतीब, शंकर तात्या गायकवाड, प्रवीण पाटील, प्रफुल्ल माने तसेच आदी वारकरी ग्रामस्थ उपस्थित होते. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.